जनजातीय उन्नत ग्राम अभियानात एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, जिल्हाधिकारी पापळकर यांचे निर्देश. केंद्र सरकारने देशातील दुर्गम अतिदुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान सुरू केले आहे. या अभियानामुळे धुळे जिल्ह्यातील साक्री, शिरपूर, धुळे व शिंदखेडा तालुक्यातील एकूण 213 आदिवासी गावांना केंद्र व राज्य शासनाच्या 17 विभागातील विविध योजनांचा लाभ होणार आहे. या अभियानाअंतर्गत या गावातील पात्र लाभार्थी शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाहीत याची दक्षता सर्व संबंधित विभागांनी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिल्यात. येथील जिल्हाधिकारी कार्यालयात प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाबाबत आढावा बैठक दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की केंद्र सरकारने आदिवासी बहुल जिल्ह्यातील आदिवासी समुदाय, आदिवासी बहुल गावे आणि आकांक्षी जिल्ह्यातील आदिवासी समुदाय, आदिवासी कुटुंबाची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान सुरू केले आहे. आदिवासी क्षेत्र आणि समुदायांच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी भारत सरकारच्या विविध योजनांचा लाभ या अभियानाच्या माध्यमातून या गावांना देण्यात येणार आहे. PM जनमन अभियानात एकूण 17 मंत्रालय विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध 25 उपक्रमांचा समावेश करून हे सर्व लाभ देण्यात येणार आहेत. यामुळे आदिवासी बहुल गावांचा सर्वांगीण विकास होणार असून आदिवासी समाजाची सामाजिक व आर्थिक परिस्थिती उंचावण्यास मदत होणार आहे. प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानात धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील 129, शिरपूर 61, धुळे 8 व शिंदखेडा तालुक्यातील 15 अशा एकूण 213 गावांचा समावेश राहणार असून या गावे, पाडे, वस्तीमधील आदिवासी समाजाच्या पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांनी या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहनही जिल्हाधिकारी पापळकर यांनी केलं आहे.